नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता सर्व बांधकाम कामगारांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जर आता तुम्ही ही बांधकाम कामगार असाल तर तुम्हाला नवीन रजिस्ट्रेशन म्हणजेच नवीन नोंदणी करायची असेल आणि किंवा मग नूतनीकरण करायचं असेल तर त्यासाठी आता हे तुम्हाला एकही रुपया ते भरायची गरज नाही आहे. तर हे पूर्णपणे निःशुल्क म्हणजेच पूर्ण मोफत झालेलं आहे. तर यासाठीचा शासन GR सुद्धा आलेला आहे. तर थोडक्यामध्ये आपण इथे GR समजावून घेऊया. बघू शकता तुम्ही 13 ऑगस्ट 2025 रोजी हा ऊर्जा, उद्योग आणि कामगार व खनिकर्म विभागाकडून GR काढण्यात आलेला आहे. इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी किंवा नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी नूतनीकरण फी निःशुल्क करण्याबाबत हा GR आहे. तर थोडक्यामध्ये आपण इथे प्रस्तावना बघूया आणि शासन निर्णय काय आहे ते थोडक्यात ते बघूया. तर इथे बघू शकता, राज्यातील इमारत व इतर बांधकाम क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कामगारांची मंडळामार्फत नोंदणी व नूतनीकरण करण्यात येते. मंडळाकडे जमा होणाऱ्या उपकराच्या निधीमधून मंडळामार्फत नोंदीत सक्रिय बांधकाम कामगारांना 29 विविध कल्याणकारी योजना राबवल्या जातात. मग त्या योजनांमध्ये शैक्षणिक सहाय्य असेल किंवा मग आरोग्यविषयक योजना असेल, आर्थिक सहाय्य असेल, सामाजिक सुरक्षा व अन्य प्रकारात वर्गवारी करण्यात येते. तर मग आता इथे तुम्ही बघू शकता खाली, तर 2020 पासून बांधकाम कामगारांना नोंदणी किंवा नूतनीकरण किंवा मग लाभ वाटप असेल ते ऑनलाईन पद्धतीनं मंडळाच्या अधिकृत संकेतस्थळावर केलं जातं. मग त्यानंतर इथे बघू शकता, इतर बांधकाम कामगार क्षेत्रात काम करणाऱ्या कामगाराची नोंदणी मंडळाकडे करण्यासाठी नोंदणी शुल्क रुपये 25 इतकं निर्धारित करण्यात आलं होतं. नंतर पुन्हा एकदा याच्यामध्ये बदल करून ह्या शुल्काची जी काय रक्कम आहे ती रुपये 1 करण्यात आली होती. म्हणजे फक्त 1 रुपयामध्ये तुम्ही इथे तुमचं जे काही नूतनीकरण असेल किंवा मग नवीन नोंदणी आहे ती करू शकत होता. परंतु मग आता नवीन निर्णय काय आहे आपण इथे खाली बघूया. तर मग इमारत व इतर बांधकाम कामगार अधिनियम 1996 मधील कलम 12 व कलम 62(2) मधील नमूद तरतुदीनुसार इमारत व इतर बांधकाम क्षेत्रातील काम करणाऱ्या कामगारांना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे नोंदणी असेल किंवा नूतनीकरण करण्याकरता भरावयाची नोंदणी फी निःशुल्क करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजे आता तुम्हाला पहिल्यांदा 1 रुपया भरावा लागत होता, तर आता तो 1 रुपयाही भरायचा नाही. म्हणजे पूर्णपणे मोफत आता इथे नोंदणी केलेली आहे. आणि जे काही कार्डचं रिन्युअल करावं लागतं म्हणजेच नूतनीकरण आहे तेही पूर्णपणे आता इथे मोफत आहे. कुठल्याही प्रकारचं शुल्क इथे आकारण्यात येत नाही आहे. हीच होती एक महत्त्वाची अपडेट. तर सदर GR हा तुम्ही वेबसाईटवरनंही जाऊन डाउनलोड करून घेऊ शकता. तर मग व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या बांधकाम कामगारांपर्यंत पोहोचवा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून जा. अशा महत्त्वाच्या आणि नवीन अपडेट्स ह्या तुम्हाला सर्वात आधी आपल्या चॅनलवर मिळतील.